नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. बघितलं आई, बघितलं, शेवटी सगळं काही तुमच्यासमोर आहे. ऐश्वर्या, सारंग भाऊजी आणि आजी या तिघांनी मिळून हे सर्व केलं. यांच्या कारस्थानाला तुमचं काय उत्तर आहे? बोला ना आई, की सारंग भाऊजी तुमचा सख्खा मुलगा म्हणून तुम्ही त्यांना काही बोलणारच नाही. याचा अर्थ ऐश्वर्या तुमची सख्खी सून नाही. बोलताना तुम्ही मला तसंच बोललात ना म्हणून बोलले. तेव्हा लगेच सुमित्रा जानकी समोर हात जोडते आणि सुमित्रा जानकीला म्हणते, जानकी सॉरी, खरंच मला माफ कर जानकी, माझं चुकलं, मी माणूस ओळखायला चुकले जानकी, खरंच माफ कर. त्यावेळेला जानकी बोलते, पुरे झालं, मला तुमचं काही ऐकायचं नाही आई. प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी होतं आणि प्रत्येक वेळेला तुम्ही माझ्याशी याच भाषेत बोलता. खरं सांगायचं तर या गोष्टीचा मला आता विचारच करायचा नाही आहे. आता हे सर्वच समाप्त झालंय. तेवढ्यात मात्र ऋषिकेश बोलतो, आई जानकी अगदी योग्य तेच बोलते. खरं तर आई तुझंच चुकलं, तू जानकीवरती नको तेवढे आरोप केलेस, तिला नाही नाही ते बोललीस, तिचा अपमान केलास आणि परत तू असं काहीतरी बोलतेस. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही म्हणजे नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, काहीही झालं तरीसुद्धा आता यापुढे मी या विषयावर काहीच बोलणार नाही. तेवढ्यात मात्र सुमित्रा सारंग आणि ऐश्वर्याजवळ जाते आणि सारंग आणि ऐश्वर्याला बोलते, दगाबाज आहात तुम्ही, एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही. खरं सांगायचं तर तुमच्याशी बोलण्यात काडी मात्रही अर्थ नाही, पण यापुढे मला तुमच्याशी बोलायचं सुद्धा नाही. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, आई प्लीज तुम्ही समजून घ्या, आई असं काहीच नाही, तुम्ही असा विचारसुद्धा करू नका आई, आम्ही तुमचाच विचार करतो. त्यावेळेला मात्र मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, बस झालं ऐश्वर्या आणि सारंग, अरे किती खोटं बोलणार आहेस, अरे खोटारडा तर आहेसच, पण मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. सारंग एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषयच समाप्त.
आता काही झालं तरीसुद्धा मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे तुम्ही एक नंबरचे खोटारडे आहात. हे ऐकता सुमित्रा बोलते, लाज नाही वाटत असं बोलताना? अरे जरा तरी विचार कर ना, असं कसं काय बोलू शकतोस तू? खरं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही आणि आत्ताच्या आत्ता तू इथून निघून जायचं. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सारंग सुमित्राला बोलतो, आई तू मला घराबाहेर काढणार आहेस? आई तू जरा तरी विचार कर ना ग. आई तू मला घराबाहेर का काढणार आहेस? मी सगळं जे काही केलं ते फक्त तुझ्यासाठी केलं. तेव्हा सुमित्रा बोलते, गप्प बस सारंग, एक नंबरचा खोटारडा आहेस तू. सारंग, माझा तुझ्यावरती विश्वासच राहिला नाही. तेव्हा मात्र सारंगला खूपच राग येतो आणि सारंग मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषयच समाप्त. तेव्हा लगेच जानकी बोलते, लाज नाही वाटत हे सर्व बोलताना? जरा तरी विचार कर ना. तेव्हा लगेच सारंग बोलतो, पुरे झालं. हो, मी हे सर्व केलं माझ्या बायकोच्या नादाला लागून केलं, पण माझ्या बायकोचं तरी काय चुकलं आई? प्रत्येक वेळेला येता जाता फक्त आणि फक्त तू स्वतःच्या या मुलांचा विचार करतेस, आमचा नाही. खरं सांगायचं तर ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीच तुझ्यासाठी महत्त्वाचे आहेत, आम्ही नाही. आम्ही जर का तुझ्यासाठी महत्त्वाचे असतो तर तू असं वागलीच नसतीस. मला खरंच तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय. खरं तर काय करावं तेच कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. एकेकाला एकेकाची लायकी तर मी दाखवणारच. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग आलेला असतो. सुमित्रा मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच तेव्हा लगेच जानकी बोलते, विषय समाप्त नाही, विषयाला सुरुवात आता झाली आहे. ऐश्वर्या, सारंग भाऊजी, तुम्हाला शिक्षा मिळणारच, कारण आईने तर प्रत्येक वेळा येता जाता मला टोमणे मारले, माझा अपमान केला आणि हे मात्र मी कधीच विसरणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, जानकी तू काळजीच करू नको, आता मला सुद्धा बघायचं आहे आई या दोघांना काय शिक्षा करते ती, की पुन्हा एकदा आई त्यांना पाठीशी घालतीये. काही झालं तरी सुद्धा मी या वेळेला आईला माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची आई, कितीही काही झालं तरी सुद्धा तुला यांना शिक्षाही करावीच लागणार. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते.
ती मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच समाप्त. तेवढ्यात मात्र मोठ्यानी सुमित्रा बोलते, खरं सांगू का, यांना शिक्षा तर मी देणारच. यांनी या घरातून कायमचं हद्दपार व्हायचं आणि पुन्हा या घरात यायचं सुद्धा नाही. मला तर यांचं तोंडसुद्धा बघायची इच्छा नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला ती मोठ्याने बोलते, आता तर सगळं संपलंय. खरं सांगायचं तर आता मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र सुमित्रा जानकीला बोलते, जानकी, ऐश्वर्या आणि सारंगला कायमचं घराबाहेर काढ. तेव्हा लगेच जानकी बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही, आता हे सगळं समाप्त. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मी नाही घराबाहेर काढणार, तर काढायचं असेल तर तुम्हीच काढा, कारण मला या विषयावर वाद घालायचाच नाही. तेव्हा मात्र सुमित्राचा नाईलाज होतो आणि सुमित्रा बोलते, जानकी, मी स्वतः त्यांना घराबाहेर काढते आणि ती स्वतः त्यांना घराबाहेर हाकलते. तेवढ्या तिथे लताबाई असतात. त्यावेळेला जानकी लताजवळ जाते आणि लताला म्हणते, काय ना लताबाई, तुम्हाला तर मी सोडणारच नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची लताबाई, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्हाला शिक्षा मिळणार म्हणजे मिळणारच आणि तुम्हाला शिक्षा मिळाल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र लताबाईंना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच लताबाई म्हणतात, हे बघ जानकी, मी तुझी माफी मागते, पण प्लीज असं काहीतरी करू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी लताबाईंना पोलिसांच्या ताब्यात देईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.